हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर जर तुम्ही ह्या व्हिडिओपर्यंत पोहोचलेले आहात तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त पॉझिटिव्ह गोष्टी घडणार आहेत आणि हा व्हिडिओ तुम्हाला मिळणं म्हणजे एक प्रकारे एक पॉझिटिव्हिटी घेऊन येत आहे तुमच्या जीवनामध्ये. कारण की हा व्हिडिओ मिळणं म्हणजे कुठलाही योगायोग नाही आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला मिळावा अशी युनिवर्सची इच्छा आहे, डिव्हाइनची इच्छा आहे. तर नक्कीच येथे डिव्हाइन तुम्हाला खूप जास्त इथून पुढे ब्लेस करणार आहे, खूप जास्त तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी घेऊन येत आहे. कारण की मला आज संकेतच असे मिळालेले आहेत की मी खूप जास्त खुश झालेले आहे. कारण की मी एक कालपासून कालपासून हां कालपासूनच मी पांढऱ्या रंगाचे फुलपाखरू खूप जास्त पाहत होते. मला काल एक दिसलं, नंतर दोन दिसले, असे एक एक दिसत होते, परंतु आज मला जोड्याने दिसले, चार वेळेस दिसले. सो मी खूप जास्त पॉझिटिव्ह झाले. ॲक्च्युली मी खूप जास्त टेन्शनमध्ये होते, म्हणजे <laughs> टेन्शनमध्ये नव्हते, बट एक अशा प्रकारे माहिती नाही कलेक्टिव्हची एनर्जी जाणवते. सो सगळ्यांची कलेक्टिव्हची जेव्हा एनर्जी जाणवते तेव्हा मलाही बर्डन निर्माण होतो. मलाही असं वाटतं की माहिती नाही आता पुढे काय होणार आहे. सो मी पण थोडं विचारात होते आणि तेवढ्यात मला पांढऱ्या रंगाचे जे फुलपाखरं आहेत ते दिसले, जोड्याने दिसले. सो एकदा नाही, दोनदा नाही, चार वेळेस दिसले. सो मी खूप हॅपी झाले की मी डिवाईनला साईन मागत होते की डिवाईन प्लीज मला ह्या परिस्थितीमध्ये काहीतरी साईन द्या, मला काहीतरी संकेत द्या, आणि मला डिवाईननी संकेत दिले. सो मी खूपच हॅपी झाले. तर नक्कीच जे कोणी कलेक्टिव्ह हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्याही जीवनात ह्या व्हिडिओ म्हणजे आत्तापासूनच पॉझिटिव्हिटी यायला सुरुवात होत आहे. तर नक्कीच जे कोणी माझ्या व्हिडिओवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर दिसून येत आहे अनेक महिलांचे, अनेक ताईंचे, दिदींचे, माझ्या मैत्रिणींचे प्रश्न येतात की आम्ही आमच्या जीवनामध्ये सध्या खूप हारलेलो आहोत, खूप थकलेलो आहोत, आम्हाला समजत नाही पुढे भविष्यात आमचं काय होईल आणि आमचे जे पार्टनर आहेत तेही आम्हाला सोडून गेलेले आहेत आणि आम्ही खूप स्टक आहोत जीवनामध्ये, आर्थिक अडचणीही खूप आहेत, तसेच बिझनेसही व्यवस्थित चालत नाही आहे आणि कुठूनच आम्हाला असं संकेत मिळत नाही आहेत किंवा कुठूनच अशी पॉझिटिव्हिटी येत नाही आहे, कुठूनच आम्हाला असा मार्ग दिसत नाही की भविष्यामध्ये काय आमच्या बाबतीमध्ये काहीतरी चांगलं होईल. सो येथे आपण विचारूया डिव्हाइनला की नक्की आपल्याला काय मार्गदर्शन करणार आहे आज. तसेच तुमची एनर्जी जी आहे ती पण आपण चेक करून घेणार आहोत. So let's continue. जो कोणी व्हिडिओवरती नवीन आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ओके, तर पहिलेच कार्ड आले शॉर्टचं, तर दिसून येत आहे हे ज्या कोणी महिला आहेत सध्या किंवा ताई आहेत, दिदी आहेत, असू शकतं मेल्सही असतील, तर आपले दादाही असतील कोणी, तर नक्कीच त्यांच्यासाठी येथे डिव्हाइन तुम्हाला गाईड करत आहे की खूप जास्त तुम्ही परमेश्वराकडे एक न्याय मागत आहात, एक काहीतरी विजय मिळावा आपल्या जीवनामध्ये असं काहीतरी मागत आहात की सध्याचे आम्ही स्टक झालेलो आहोत, हरलेलो आहोत असं वाटत आहे आम्हाला की आमच्या जीवनामध्ये आम्ही खूप जास्त इतक्या दिवस खूप कार्य केलं परंतु आम्हाला त्याच्यामध्ये काहीच एफर्ट्स नाही, काहीच आउटपुट नाही मिळालं. आम्ही खूप एफर्ट्स टाकले परंतु आम्हाला आउटपुट काही मिळालं नाही. तर आम्हाला त्यामध्ये जीत पाहिजे, विजय पाहिजे, सक्सेस पाहिजे, यासाठी तुम्ही डिव्हाइनला प्रार्थना करत आहात. हे कार्ड आपल्याला इंडिकेट करत आहेत की तुम्हाला जे काही परिस्थिती आहे सध्या त्यामध्ये सक्सेस पाहिजे आहे. ओके, दिसून येतंय खूप जास्त मनी प्रॉब्लेम आहेत. असू शकतं काहींचं बिझनेसमध्ये लॉस झाला असेल, काहींची जॉब नसन लागलेला किंवा लागलेला असेल तर तो जॉब सुटला असेल, किंवा असू शकतं खूप जास्त आर्थिक अडचणी आहेत, कर्जाचं डोंगर आहे, कर्जाचं खूप जास्त भार आहे तुमच्यावरती आणि सध्या खूप तंगी आहे, अडचण आहे, चणचण आहे आणि कार्यही खूप आहेत भविष्यामध्ये करण्यासाठी. तुम्हाला एक प्रकारे दिसून येते उदासीनतेची सुद्धा एनर्जी येथे दिसून येत आहे, कारण की सध्या पैशाचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे, कुठूनच पैसा यायला सोर्स नाहीये, अशी ही एनर्जी येथे दिसून येत आहे. परंतु एक होप आहे तुमच्याकडे, एक तुमच्या मनामध्ये इच्छा आहे की भविष्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह होईल आणि त्या पॉझिटिव्हिटीच्या जोरावरती किंवा त्या आशेपायी, होप्सपायी तुम्ही अजूनही तेच कार्य पुढे करत आहात आणि तुम्हाला आशा आहे परमेश्वराकडून की नक्कीच तुमच्या जीवनामध्ये काहीतरी आनंद येईल, काहीतरी पॉझिटिव्हिटी येईल, सकारात्मक बदल होतील. या संदर्भात तुम्ही खूप जास्त सध्या पॉझिटिव्ह विचार करत आहात एका बाजूने, तसेच दुसऱ्या बाजूने तुम्हाला निगेटिव्ह विचारांनाही सामोरे जावं लागत आहे. अशा प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे.
ओके, तर दिसून येते फिमेल एनर्जी ज्या आहेत त्या एकट्या आहेत, सिंगल आहेत आणि त्यांना त्यांच्या जीवनामध्ये सध्या पुढे एकटीनेच जीवन जगावं लागतंय का काय अशा प्रकारची त्यांची एनर्जी आहे. कारण की आत्ताच मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे काही कलेक्टिव्हची एनर्जी अशीही आहे की त्यांचे पार्टनर त्यांना सोडून गेलेले आहेत आणि त्या सध्या एकट्या आहेत, एकट्या स्ट्रगल करत आहेत त्यांच्या जीवनामध्ये. असू शकतं त्यांचं मॅरिड लाईफ, लग्न झालेलं असेल किंवा लग्न झालेलं नसेल तरीसुद्धा घरीही आईवडिलांच्या घरी राहत असताना सुद्धा त्या एकट्याच जबाबदाऱ्या पार पाडत आहेत. तसेच ज्यांचे लग्न झालेले आहेत त्यांचे पार्टनर त्यांना सोडून गेलेले आहेत आणि त्यामुळे त्या एकट्याच ज्या आहेत त्या येथे जबाबदारीचं ओझं पार पाडताना इथे दिसून येत आहे. सो त्या विचार करत आहेत की आमच्या जीवनामध्ये काही सुख येईल का नाही, की आम्ही फक्त असंच पूर्ण आयुष्य जे आहे आम्ही एकटंच काढणार आहोत. या बाबतीत त्यांना खूप जास्त येथे बर्डन येत आहे, दबाव येत आहे आणि भविष्यामध्ये त्या त्यांचे जे विशेष आहे त्या पूर्ण होतील की नाही या बाबतीत सुद्धा चिंतेत आहेत. तर मेल फिमेल दोन्हीचीही एनर्जी येथे दिसून येत आहे. मेल अँड फिमेल दोघंही येथे दिसून येत आहे. फिमेल ज्या आहेत त्या सध्या एकट्या आहेत, त्यामुळे खूप जास्त बर्डनमध्ये आहेत. तसेच मेल्स जे आहेत ते आर्थिक अडचणीमध्ये येथे दिसून येत आहे आणि दोघंही विचार करत आहे की आम्हाला सक्सेस कधी मिळेल आणि आमची विश जी आहे ती पूर्ण कधी होईल या बाबतीमध्ये विचार करताना दिसून येत आहे. आणि भविष्याकडून काहीतरी होप्स त्यांना आहे, काही आशा त्यांना आहे, अशाही प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. जर तुम्हाला ही रीडिंग इथपर्यंत रेझोनेट झाली असेल तर इथून पुढचीही तुम्हाला रेझोनेट होईल. तसेच सर्वांना म्हणजे मेल फिमेल दोघांनाही इच्छा आहे की त्यांचे जे स्वप्न आहेत ते सगळे पूर्ण झाले पाहिजे, त्यांचे भावनांचे कप्स, त्यांच्या इच्छांचे कप्स जे आहेत ते पूर्ण झाले पाहिजेत. या बाबतीत दोघंही खूप जास्त येथे आग्रही आपल्याला दिसून येत आहे. परंतु दिसून येत आहे आत्ताच काहीतरी टॉवर मुवमेंट त्यांच्या जीवनामध्ये घडून गेलेला आहे, एक मोठा धक्का, मोठा बदल त्यांच्या जीवनामध्ये घडून गेलेला येथे दिसून येत आहे. आणि असू शकतं एखादं नातंही त्यांचं संपलं असेल किंवा एखादा जॉबही त्यांचा गेला असेल किंवा घरातही कुणाचा मृत्यू झाला असेल, अशी ही एनर्जी येथे दिसून येत आहे. तर भविष्यामध्ये विजयश्री मिळेल की नाही या बाबतीमध्ये सुद्धा सध्या टेन्शनमध्ये ते आहे, स्टक सिच्युएशनमध्ये येथे दिसून येत आहे. तर बघूया आपण आपल्याला यामध्ये डिव्हाइन काय गाईड करतंय. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय मा अंबे, जय मा दुर्गे, जय मा काली. My ancestor spirit guides divine, please guide me. Archangel Michael, please guide me.
Divine please guide. Okay, तर दिसून येते येथे कोणाचा तरी दुःखी एनर्जी आहे, खूप जास्त मिसिंग एनर्जी आहे, हार्टब्रेकची सिच्युएशन झालेली आहे. असू शकतं त्यांच्या नात्यामध्ये त्यांना एक दुःख मिळालेलं आहे, पेन मिळालेलं आहे, त्रास झालेला आहे. तर डिव्हाइन तुम्हाला सांगत आहे की ह्या दुःखामधून तुम्हालाच बाहेर यायचं आहे. एखादा व्यक्ती तुमच्या आयुष्यातून गेला म्हणजे तुमचं आयुष्य संपत नाही, किंवा त्यांनी तुम्हाला इथे त्रास दिला किंवा एक प्रकारे तुमचा विश्वासघात केला, तुम्हाला अर्ध्या वाटेमध्ये सोडून गेला असेल, तर येथे तुम्हाला डिव्हाइन गाईड करत आहे की तुम्हाला ह्या गोष्टींच्या विचारामध्ये जास्त राहायचं नाही, ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये जायचं नाही, because त्याचा कर्मा त्या व्यक्तीला पेड करावाच लागणार आहे, त्याच्या कर्माची फळं तर त्याला भोगावीच लागणार आहे. त्यामुळे तुम्ही त्याच्यावरून खूप जास्त दुःखी राहू नका. या बाबतीत तुम्हाला डिव्हाइन येथे गाईड करत आहे. ओके, तर अगेन सनचं कार्ड आलेलं आहे, तर दिसून येते खूप जास्त पॉझिटिव्हिटी तुमच्या जीवनामध्ये येत आहे. येथे एनर्जीच्याच बाबतीत म्हणायचं तर तुम्हाला एका आनंदी एनर्जीमध्ये राहण्याची गरज आहे. पॉझिटिव्ह विचार करा, पॉझिटिव्ह विचार करण्याची गरज आहे. जी काही सध्याची सिच्युएशन आहे त्यामध्ये खूप जास्त निगेटिव्ह विचार करत बसू नका, कारण की जितके तुम्ही निगेटिव्ह विचार करणार तितकीच निगेटिव्हिटी तुमच्याकडे येईल. सो डिवाइन तुम्हाला इथे गाईड करत आहे, तुम्हाला पॉझिटिव्ह विचार करायचा आहे, सकारात्मक विचार करायचा आहे. सकारात्मक विचार ऐका, सकारात्मक एखादी पोस्ट वाचा किंवा पुस्तकं वाचा, किंवा डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे गाणी अशी ऐका ज्याने तुम्हाला आनंद होईल, कार्य असे करा ज्याने तुम्हाला चांगलं वाटेल, हॅपी फील होईल आणि ह्या निगेटिव्ह एनर्जीमधून तुम्हाला लवकरात लवकर बाहेर येण्यासाठी डिवाइन गाईड करत आहे. तुम्ही एखादी मूवी पाहू शकता ज्याने तुम्हाला खूप जास्त बरं वाटेल, खूप जास्त चांगलं वाटेल. I think माझी एक फेवरेट मूवी आहे, ती मी तुम्हाला सजेस्ट करते. जब वी मेटमधली जी ती गीत होती, खूप जास्त हॅप्पी राहायची आणि जीवनात जे काही संकट यायचे, जे काही त्रास व्हायचा त्यालाही ती हसतमुखाने सामोरे जायची. तर प्रत्येक गोष्ट सिरियस राहून, दुःखी राहून नाही दूर होत प्रश्न, तर काही प्रश्न सोडून दिल्याने सुद्धा सुटतात. तर खूप जास्त स्ट्रेस घेऊ नका, कोणी गेला असेल तर त्याला जाऊ द्या, काही आपल्याला एवढं त्याच्यापाशी हे नाही ठेवायचंय. पाहू आपण आपल्या डिवाइन आणखीन काय गाईड करतंय. ओके, तर दिसून येते जजमेंट, जजमेंट तुम्हाला मिळत आहे, न्याय मिळत आहे. तुमच्या जीवनामध्ये जे काही दुःख होते, संकट होते, मे बी असू शकतं ज्यांच्या जीवनामध्ये त्यांचे पार्टनर त्यांना सोडून गेलेले आहेत किंवा खूप जास्त दुःखदायक सिच्युएशनमध्ये आहेत सध्या, थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, तर त्यांना जजमेंट मिळताना दिसून येत आहे. तुमचे पार्टनर जे आहे ते परत येताना इथे दिसून येत आहे, पॉझिटिव्ह चेंजेस होताना दिसून येत आहे. सो पॉझिटिव्ह विचार करा, तुमच्याकडे पॉझिटिव्हिटी अट्रॅक्ट होईल. तसेच जे आर्थिक अडचणीमध्ये आहेत, खूप जास्त कर्जबाजारी झालेले आहेत, त्यांच्याजवळ मनी नाही आहे, पैसा नाही आहे, तर डिवाइन त्यांना इथे गाईड करत आहे. सुरुवातीला तुमच्या हेल्थकडे लक्ष द्या, खूप जास्त विचार करू नका. दोन्हींसाठी सांगते, मेल फिमेल, की तुमच्या हेल्थकडे लक्ष द्या, आरोग्याकडे लक्ष द्या. बाकीच्या गोष्टी जीवनामध्ये सुरूच राहणार आहे, परंतु तुमची हेल्थ महत्त्वाची आहे, तुमचं आरोग्य महत्त्वाचं आहे. सो खूप जास्त स्ट्रेस घेऊ नका, त्यामुळे तुमच्या आरोग्यावरती परिणाम होईल. सो डिवाइन तुम्हाला इथे गाईड करत आहे, तुम्हाला जजमेंट मिळत आहे, न्याय मिळत आहे. सो तुम्हाला ह्या रिडिंगला नक्की क्लेम करायचं आहे. ही खूप पॉझिटिव्ह रिडिंग आहे. सो तुम्हाला ह्या रिडिंगला इथे क्लेम करायचं आहे, तुम्हाला न्याय मिळत आहे. तुम्ही जे काही परमेश्वराला मागत आहात त्या बाबतीमध्ये तुम्हाला न्याय मिळत आहे. ओके, एस ऑफ सॉर्ड, तर <laughs> विजय तुमचा होत आहे. नक्कीच ही रीडिंग जी आहे ती खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. आजच्या नंतर, ह्या रिडिंगच्या नंतर तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस होताना आपल्याला दिसून येत आहे. मे बी असू शकतं एवढ्या दिवस खूप जास्त निगेटिव्हिटी होती, एक त्रास होता तुमच्या वरती, एक बर्डन होतं, एक नकारात्मकता होती, तर ती येथे दूर केली जात आहे आणि डिवाइनचा, परमेश्वराचा आशीर्वाद तुम्हाला मिळत आहे. खूप जास्त विजय तुमचा होत आहे. सो मी विजयी होत आहे, मी विजेता आहे, अशी सुद्धा तुम्ही येथे अफर्मेशन लिहायचे आहे पॉझिटिव्ह. लास्ट मेसेज घेऊया आपण. ओके, तर दिसून येत आहे जे काही तुम्ही म्हणजे सध्या विचार करत आहात, एक बर्डनमध्ये होता की आपल्या बाबतीमध्ये असं का घडतंय, आपल्या जीवनामध्ये चांगलं का नाही होत, तर येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. संयम ठेवा, कारण की संयम हा आत्म्याचा गुण आहे आणि इगो, आपला इगो जो आहे तो नेहमी आपल्याला मागायला लावतो परमेश्वराला की मी आता एवढं केले मला दे, मी आता एवढं केले मला दे, परंतु तसं नाही आहे. परमेश्वर सगळ्यांची परीक्षा पाहतो, तशीच आपलीही परीक्षा पाहतो. तर आपल्याला कुठेही इगोमध्ये यायचं नाही. आपण जे काही कार्य करत आहोत ते काहीतरी मिळावं म्हणून करत नाही आहोत, तर ते आपलं आत्म्याचं कार्य आहे म्हणून आपण करत आहोत. सो डिवाइन तुम्हाला योग्य वेळी आणि तुमचे ज्यावेळेस प्रारब्ध पूर्ण होईल त्यावेळेस त्या गोष्टी तुमच्यापर्यंत नक्की येऊन पोहोचणार आहेत. टेन ऑफ कप्सची एनर्जी आहे, तर हे विश फुलफिलमेंटचं कार्ड आहे. तर तुम्ही जे काही कार्य केलेलं आहे आत्तापर्यंत त्याचा तुम्हाला परतावा नक्की मिळणार आहे, परंतु त्यासाठी एक टाईम यावा लागतो, डिवाइन टाईम यावा लागतो आणि तो टाईम आल्याच्या नंतर, डिवाइन टायमिंग आल्याच्या नंतर, योग्य वेळ आल्याच्या नंतर तुमच्या जीवनातील तुम्ही जे काही स्वप्न पाहिलेले आहेत ते येथे पूर्ण होताना दिसून येत आहे. परंतु त्यासाठी डिवाइन तुम्हाला इथे गाईड करत आहे, तुम्हाला संयम ठेवायचा आहे, तोपर्यंत संयम ठेवा. संयम हा आत्म्याचा गुण आहे. सो बॉटमची एनर्जी जस्टिसची आहे, दिसून येत आहे आपल्याला. Bottom of the deck justice आहे. सो न्याय तुमचाच आहे आणि न्याय तुमच्याच बाजूने आपल्याला येथे दिसून येत आहे. हिरोफंट अँड जस्टिस, तर दोन्हीही कार्ड आपल्याला इथे इंडिकेट करत आहे की पुढचं भविष्य जे आहे ते खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. डिवाईनचं तुमच्यावरती खूप जास्त लक्ष आहे. आपल्याला माहिती आहे पांढरे फुलपाखरं आपल्याला नेहमी पुढे जा म्हणून सांगतात, कारण की तुम्ही आता एक दर्जा प्राप्त केलेला आहे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये, तुम्ही पुढे गेलेले आहात, तुम्ही एक इनलाइटनमेंट पर्सन झालेले आहात, म्हणजे तुम्हाला आत्मज्ञान मिळालेलं आहे. तुम्ही आता एका अशा पाथवरती आहात, एका अशा मार्गावरती आहात जेथे तुमची आता उन्नतीच होणार आहे, प्रगतीच होणार. तुमच्या जीवनामध्ये एक शांतता, पीस, तसेच पॉझिटिव्हिटी, तसेच तुमचे जे नाते आहेत त्यामध्ये सुद्धा शुद्धता येत आहे, पवित्रता येत आहे. तुम्हाला मनातून एक आंतरिक शांतता निर्माण झाली आहे असंही तुम्हाला यापुढे वाटणार आहे. तसेच काहींच्या बाबतीमध्ये त्यांचे जे अँसेस्टर आहेत, पूर्वज आहेत, ते त्यांना खूप जास्त आशीर्वादित करताना येथे दिसून येत आहे आणि त्यांना इंडिकेट करत आहे की तुम्ही ज्या मार्गावर आहात त्याच मार्गावरती पुढे चालत राहा. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही दुःखी राहू नका, आनंदी राहा, सकारात्मक विचार करा. आम्ही सर्व तुमच्यासोबत आहोत, एंजल्स तुमच्यासोबत आहेत, युनिवर्स तुमच्यासोबत आहे, तसेच परमेश्वर तुमच्यासोबत आहे. सो जे काही कार्य करत आहात त्यामध्ये त्या तसंच हळूहळू पुढे जा, तुम्हाला नक्की तुम्ही जे काय मागितलं आहे ते मिळणार आहे, जस्टिस मिळणार आहे. हिरो फंडचं कार्ड आपल्याला इंडिकेट करतंय तुमचे सगळे काही लॉक आहेत ते उघडणार आहेत आणि इथून पुढचा काळ तुमच्यासाठी खूप जास्त आनंददायी आणि फ्रेश स्टार्ट, न्यू बिगिनिंग घेऊन येत आहे. सो नवीन सुरुवात होत आहे, नात्यामध्ये चेंजेस होत आहे, पॉझिटिव्हिटी येत आहे, सकारात्मकता येत आहे, एका वेगळ्या टप्प्यावरती तुम्ही जात आहात आणि तुमचे डिवाइन पार्टनरही येत आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला प्रगती मिळताना दिसून येत आहे. तर नक्कीच तुम्हाला ह्या रिडिंगला क्लेम करायचं आहे आणि एक पॉझिटिव्ह अफर्मेशन करायचे आहे. मी विजेता होणार आहे, माझ्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होत आहेत. तसेच तुमच्या इष्टदेवतेच्या नावानेही तुम्हाला इथे कमेंट करायचे आहे. सो ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की लगेच कमेंट करा, लाईक करा, तसेच माझे व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, ज्यांना गायडन्स हवा आहे त्यांनीही मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. So thank you so much.